रेस्टॉरंट, ढाबा ह्या ठिकाणी बनवल्या जाणाऱ्या भाज्या अगदी 10 मिनिटांच्या आतमध्ये एकाच कॉमन ग्रेव्हीपासून बनवल्या जातात. ही ग्रेव्ही आपण सुद्धा घरी बनवून 2 महिनेपर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो आणि त्यापासून 1-2 नाही तर तब्बल 30 पेक्षाही जास्त रेस्टॉरंट स्टाईल भाज्या सहज बनवता येतात. त्या ग्रेव्हीसाठी आपल्याला थोडी पूर्वतयारी करून ठेवायची आहे. त्यासाठी इथे मी 8 ते 10 सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. सर्व मिरच्यांच्या वर असलेले देठ काढून घ्या. आता यामध्ये थोडं गरम असलेलं पाणी घालून 15 मिनिटे भिजत घाला. गरम पाणी घातल्यामुळे मिरच्या भिजायला कमी वेळ लागतो. नंतर इथे मी 3 मोठे चमचे खरबूज बिया घेतल्या आहेत. वजनामध्ये ह्या बिया 80 ग्रॅम आहेत. यांना मेलन सीड्स किंवा मगज बिया या नावाने सुद्धा ओळखले जाते. नंतर इथे मी 15 ते 16 काजू घेतले आहेत आणि हे वजनामध्ये 100 ग्रॅम आहेत. यामध्ये सुद्धा थोडं गरम असलेलं पाणी घालून 15 ते 20 मिनिटे भिजत घाला. किंवा जर तुम्हाला घाई असेल तर खरबूज बिया, काजू आणि सुक्या लाल मिरच्या भिजत न घालता 5 मिनिटे भिजवून घ्या आणि नंतर 5 मिनिटे उकळून घ्या. परंतु लक्षात ठेवा, सुक्या लाल मिरच्यांना काजू आणि खरबूज बियांसोबत उकळून न घेता ते सेपरेट उकळून घ्या. नंतर हे मी अर्धा किलो कांदे घेतले आहेत. तुम्ही हे कांदे तुम्हाला आवडतील तसे पातळ किंवा बारीक सुद्धा कापून घेऊ शकता. नंतर यांची पेस्ट करून घ्यायची असल्यामुळे मी जाडसरच फोडी करून घेतल्या आहेत. नंतर हे मी 1 किलो टोमॅटो घेतले आहेत आणि यांच्यासुद्धा मी जाडसरच फोडी करून घेतल्या आहेत. आणि हे बघा, इथे कांदे आणि टोमॅटोचं प्रमाण घेताना जेवढे कांदे घेतले असतील त्याच्या दुप्पट टोमॅटो घ्या. ही सर्व पूर्वतयारी करून घेतल्यानंतर एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल थोडं गरम करून घ्या. ह्या तेलामध्ये आपल्याला कांदे परतून घ्यायचे आहेत, त्यासाठी तेल थोडे जास्तच घाला. आणि सुरुवातीला यामध्ये काही खडे मसाले परतून घ्यायचे आहेत, ते करपू नयेत यासाठी तेल जास्त गरम करून न घेता बारीक गॅसवर हलकसंच गरम करून घ्या. नंतर यामध्ये 1 चमचा जिरे घाला. आता सुद्धा गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. नंतर यामध्ये 2 ते 3 तमालपत्र घाला, 2 छोटे तुकडे दालचिनी, 1 स्टार फूल, 1 मोठी वेलची, 5 ते 6 लवंगा, 5 हिरवी वेलची. हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घातल्यानंतर जास्त परतून घेऊ नका आणि लगेच यामध्ये आधी कापून ठेवलेले कांदे घाला. कांदे घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करा. कांदे परतून घेत असताना यामध्ये आधी घातलेले खडे मसाले सुद्धा भाजण्याची प्रोसेस चालूच आहे. आणि हे खडे मसाले आपण जर आधीच तेलामध्ये जास्त परतून घेतले तर आता ते करपू शकतात. यासाठी तेलामध्ये सर्व खडे मसाले घातल्यानंतर लगेच कांदे घाला. कांदे एकसारखे भाजले जावेत यासाठी मीडियम गॅसवरच परतून घ्या. आणि हे डार्क होईपर्यंत भाजून घ्यायचे नाहीत, त्यामुळे ग्रेव्हीला थोडा स्मेल येतो. तर हे बघा, अशा प्रकारे थोडे ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्या. आणि आता गॅस बंद करा. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्या. कांदे परतून घेतल्यानंतर हे जे उरलेलं तेल आहे याचा वापर आपण नंतर करून घेणार आहोत. आता हे कांदे पूर्णपणे थंड होत आहेत तोपर्यंत काजू आणि खरबूज बियांची पेस्ट करून घ्या.
यामध्ये थोडं पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्या. ही पेस्ट बनवताना ती काळी पडू नये यासाठी साध्या पाण्याऐवजी तुम्ही फ्रीजमधील थंडगार पाणी किंवा बर्फाचे 2-3 तुकडे घालू शकता. मी यामध्ये फ्रीजमधील थंड पाणी न घालता साधंच पाणी घातलं आहे, तरीसुद्धा ही बघा पेस्ट अजिबात काळी पडली नाही. आणि एवढ्या वेळामध्ये कांदेसुद्धा छान थंड झाले आहेत. आता यांचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदे घातल्यानंतर यामध्ये भिजत घातलेल्या सुक्या लाल मिरच्या घाला आणि सोबतच 4 ते 5 बर्फाचे तुकडे घाला. बर्फ घातल्याने मिक्सरचं भांडं गरम होत नाही आणि त्यामुळे तयार झालेला पेस्टसुद्धा काळा पडत नाही. बर्फ घालण्याऐवजी तुम्ही फ्रीजमधील थंडगार पाणीसुद्धा घालू शकता. आणि हे बघा, तयार झालेला पेस्ट अजिबात काळा पडला नाही. कांद्याची ही तयार पेस्ट दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि ह्याच भांड्यामध्ये टोमॅटोची पेस्ट करून घ्या. टोमॅटोचं प्रमाण जास्त असल्याने मी ही पेस्ट 2 बॅचमध्ये करून घेतली आहे. टोमॅटो, कांदा, खरबूज बिया आणि काजू ह्या तिन्ही पेस्ट करून घेतल्यानंतर आता यापासून ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. ह्या तिन्ही पेस्ट तयार केल्यानंतर तुम्हाला जर ही ग्रेव्ही लगेच बनवायची नसेल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा बनवू शकता. त्यासाठी ह्या पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. आता मी कांदे परतून घेतलेल्या तेलामध्येच आणखी एक मोठा चमचा तेल घालत आहे. तेल ह्या ग्रेव्हीला स्टोअर करण्याचे म्हणजेच प्रिझर्वेटिव्हचे काम करतो, यासाठी थोडं जास्तच घाला. आता गॅस चालू करा आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवा. सुरुवातीला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत आणि तेल जर आपण जास्त गरम करून घेतलं तर ते मसाले पटकन करपणार, यासाठी तेल जास्त गरम करून न घेता हलकसंच गरम करून घ्या. आता यामध्ये 2 चमचे धनेपूड घाला, पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घाला. हळदीचे प्रमाण ह्या ग्रेव्हीमध्ये थोडे कमीच घातले जाते. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 2 चमचे लाल तिखट घाला. इथे मी कमी तिखटपणा आणि लाल भडक रंग असलेले तिखट घातला आहे, यामुळे ग्रेव्हीला रंग खूप छान येतो. सर्व मसाल्यांचा कच्चेपणा निघेपर्यंत तेलामध्ये थोडं परतून घ्या. नंतर यामध्ये 2 मोठे चमचे आलं लसणाची पेस्ट घाला. आलं लसूण पेस्टमध्ये लसणाचे प्रमाण आल्यापेक्षा थोडे जास्त घ्या आणि आता आलं लसणाचा कच्चेपणा निघेपर्यंत बारीक गॅसवरच छान परतून घ्या. नंतर यामध्ये टोमॅटो पेस्ट घाला. टोमॅटो कच्चे आहेत त्यामुळे टोमॅटो पेस्ट आधी घालून शिजवा. इथे आपण कांद्यांच्या दुप्पट प्रमाणात टोमॅटो घेतल्यामुळे ग्रेव्हीला रंग खूप छान येतो आणि बॅलन्स ग्रेव्ही बनते, म्हणजेच टोमॅटोचा आंबटपणा वगैरे यामध्ये उतरत नाही. आता छान मिक्स करा आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करा. नंतर झाकण ठेवून टोमॅटोमधील पाणी आटेपर्यंत छान शिजवून घ्या. टोमॅटो पेस्ट शिजवून घेताना झाकण ठेवूनच शिजवून घ्या, नाहीतर थेंब आपल्या अंगावर येतात.
ही ग्रेव्ही स्टोअर करून ठेवायची असल्याने टोमॅटोमध्ये असलेलं सगळं पाणी अशा प्रकारे आटवून घ्या. आणि आता सुद्धा गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवा. आता यामध्ये कांद्याची पेस्ट घाला. तुम्हाला यामध्ये कांदे भाजून घालायचे नसतील तर कच्च्या कांद्यांची पेस्ट करून सुद्धा घालू शकता. तसे घालायचे असेल तर टोमॅटो पेस्ट घालण्याआधी कांद्यांची पेस्ट घाला आणि तेलामध्ये छान परतून घ्या. परंतु कांदे भाजून घेतल्याने ग्रेव्ही जास्त दिवस टिकते. आणि खूप महत्त्वाची टिप्स बघा, प्रत्येक मसाले घातल्यानंतर ते व्यवस्थित शिजवून घ्या, यामुळे ग्रेव्ही टेस्टी तर होईलच आणि ती जास्त दिवस टिकेल. कांदे आधीच तेलामध्ये परतून घेतले होते, त्यामुळे कांद्यांची पेस्ट घातल्यानंतर ती जास्त शिजवून घेण्याची गरज नाही. 2 मिनिटे शिजवून घेतल्यानंतर यामध्ये काजू आणि खरबूज बियांची पेस्ट घाला आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेली पेस्ट पाणी घालून ते पाणीसुद्धा यामध्ये घाला. काजू आणि खरबूज बियांमुळे ही ग्रेव्ही रिच क्रीमी बनते आणि तेही अगदी रेस्टॉरंटसारखी. आता यामध्ये 1 चमचा मीठ घाला. मिठाचे प्रमाण जास्त घालायचे नाही. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवा. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवा आणि यामध्ये असलेलं पाण्याचं प्रमाण पूर्णपणे निघेपर्यंत शिजवून घ्या. आणि आता ह्या स्टेजला तुम्ही यामध्ये 1 चमचा साखर घालू शकता. साखर ग्रेव्हीमध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि त्यामुळे ग्रेव्हीचा टेस्टसुद्धा बॅलन्स होतो. परंतु मी इथे साखर घातली नाही. तर ही बघा, रेस्टॉरंटमध्ये वापरात येणारी कॉमन ग्रेव्ही तयार आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ग्रेव्हीच्या सर्व बाजूंनी तेलाचा थर जमा होतो आणि त्यामुळेच ग्रेव्ही जास्त दिवसपर्यंत टिकते. फ्रीजमध्ये ठेवल्यास ही ग्रेव्ही 10 ते 12 दिवस आरामात टिकते. आणि जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल तर फ्रीजमध्ये न ठेवता छोटे छोटे पाऊच किंवा छोट्या छोट्या डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवा किंवा आईस क्यूब बनवून घ्या आणि नंतर काढून ते एका झिपलॉक बॅगमध्ये भरून फ्रीझरमध्येच स्टोअर करा. आणि ज्या दिवशी भाजी बनवायची असेल त्या दिवशी फ्रीझरमधून काढा आणि रूम टेम्परेचरमध्ये येऊ द्या आणि नंतरच यूज करा. 2 महिनेपर्यंत अजिबात खराब होत नाही. आता गॅस मी बंद केली आहे. मी आधीच सांगितल्याप्रमाणे ह्या ग्रेव्हीमध्ये तेल थोडे जास्तच घाला आणि यामध्ये पाणी अजिबात राहणार नाही याची काळजी घ्या. तर अशी ही साधी सोपी तरीही सिक्रेट असणारी रेस्टॉरंटमधील कॉमन ग्रेव्ही तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नवीन रेसिपीसोबत आपण लवकरच भेटूयात.